श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पाच मे अभिमान न धरता कर्तव्य कर्म करावे मला कळत नाही असे वाटणे ही परमार्थाची पहिली पायरी आहे आपण अभिमानाने मला सर्व समजते असे मानून जगामध्ये वावरत असतो खरोखरच अभिमानासारखा परमार्थाचा दुसरा मोठा शत्रूच नाही अभिमान हा हळीसा हरळी सरकार नाश करणारा आहे असे म्हणणे सुद्धा थोडे अपुरेच पडेल कारण हरळी वाढली तर ती दिसते आणि म्हणून ती उपटून तरी टाकता येते तशी अभिमानाची गोष्ट नाही तो दिसत नाही आणि म्हणून तो केव्हा आणि कसा डोकेवर काढिल्याचा पत्ताच लागणार नाही चित्तशुद्धीच्या मार्गामध्ये मोठी धोंड कोणती असेल तर ती अभिमानाची आहे आणि स्वतःच्या कर्तबगारीने आपण त्याच्या तावडीतून सुटू असे म्हटलेही वेडेपणाचे वेळेपणाचे होईल त्याच्या कचाट्यातून सुटण्याचा मार्ग म्हणजे सद्गुरुला त्याची सतत प्रार्थना करणे हाच होय झाली की शेताची मशागत पुरी झाली असे म्हणायला हरकत नाही पुढे प्रश्न बी उत्तम असणे जरूर आहे उत्तम बी कोणते हे कदाचित आपल्याला समजणार नाही परंतु फळ चांगले कोणते हे सहज समजते आता असे समजा जी फळे गोड लागली त्यांचीच लागवड केली तरी पुड पण पुढे असे अनुभवाला येते की काही काळ लोटल्यानंतर कालमर्यादेप्रमाणे ते झाड मरते आणि अर्थात फळे मिळायची बंद होतात आणि त्यामुळे मन कष्टी होते यावरून असे दिसते की आता गोड लागलेली फळे ही कालांतराने दुःखालाच कारणीभूत होतील तर मग निवडताना असे पाहणे जरूर आहे की ज्याची झाडे कायम टिकणारी आहेत आणि फळे अक्षय सुखाचा लाभ देणारी आहेत जगात उत्पन्न झालेली अशी कोणती वस्तू आहे की जी अक्षय टिकेल कोणतीही नाही उत्तर येईल म्हणून विनाशी फळाच्या आशेने केलेले कोणतेही कार्य सुखाला नेत नाही असे म्हणावे लागते याकरिताच बघू शिवाय दुसऱ्या कोणत्याही फळाची आशा न ठेवता कर्तव्य कर्म करीत राहणे हा सुखाचा मार्ग आहे आणि हीच उत्तम पेरणी आहे भगवंताची प्रार्थना करावी की हे देवा तुझी भक्ती इतर कोणत्याही फळाच्या आशेने न होईल अशी कृपा कर त्या दृष्टीने आपणही प्रयत्न करणे जरूर आहे ज्याप्रमाणे किडके आणि चांगले एकत्र झालेले धान्य आपण सुपात काढून पाखडतो आणि किडके धान्य बाहेर उडवून लावून मागे उत्तम धान्य शिल्लक ठेवतो त्याचप्रमाणे भगवंताची भक्ती करता करता भगवत प्राप्ती शिवाय इतर होणाऱ्या इच्छा काढून टाकण्याचा क्रम ठेवावा म्हणजे कालांतराने भगवंताकरिताच भगवत प्राप्ती अशी भावना दृढ होत जाईल आजचे बोधवचन खरे सुख हे कायम टिकणारे असते जय जय रघुवीर समर्थ